आपो, मला रायफल शूटिंग शिकायला जायचं आहो.
हा. काय म्हणला?
हा, ते अभिनव बिंद्रा नाही हो तसं गोल्ड मेडल आणलं का नाही?
हा.
तसं मला पण आणायचंय.
ए नगर राहून दे बाबा, उग कुठं.
मला शिकवून दे की अहो काहीतरी.
आणि नको म्हणलं कळतं का तुला?
अहो, फक्त दोनच हजार लागायचेत म्हण.
अरे किती लागन तुझ्या नसतं होते बाबा.
दे की अहो.
आईला काय, बरं थांब दरी.
Thank you आप्पा. येतो आता गोल्ड मेडल घेऊन.
अरे इकडे माझ्याकडे बघ.
हा.
अरे माझ्याकडे इकडं.
हा हा मी गोल्ड मेडल आणतच असतो आता.
तिथं पुढं माणसं नसतात ना बाबा?
नाही नाही.
हा मग बरं आहे बाबा, आणा ना मेडल आणि मेडल हा.
हा. बरं.
इकडे जा, इकडे कर, इकडे इकडे इकडे. आईच्या भोसडा वर्ष मेडल राहू दे मरू दे, पण माणसं मार नको बाबा. इकडे तिरकं तिरकं बघत बघत आईला वर्ष अवघडच आहे. कोण आहे रे? ज्या आईला नीट हागू बी देत नाही ते, काम बी करू देत नाही.
आप्पा, पुष्पा टू पिक्चर बघितला का?
हा. बघितला की.
एक डायलॉग मारा की त्यातला मग.
अरे पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? वायर हूं मैं.
अहो वायर नाही, फायर फायर.
वाइल्ड फायर हूं मैं. हाँ. दम है तो रोक के दिखा शेखावत, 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 दम है तो रोक के दिखा शेखावत. हाँ.
आपा, अ आप्पा.
हा.
पाणी उष्ट नाही ना?
हा, तुम्हाला उष्ट पाणी कुठलं जमतंय? त्या स्विमिंग पूल मध्ये पवाय गेल्यावर लोकांच्या तिऱ्या बुचकळल्याला पाणी तोंडात घेऊन पिचकाऱ्या माराय बरं जमत आहे का नाही?
देवा, मला जन्मजन्मी होत नवरा मिळू दे ग बया.
का ग जणे? इतकं माझ्या प्रेम करते काय ग?
अहो प्रेम नाही व, ह्या जन्मात तुम्हाला एवढं मोठं ट्रेनिंग दिलं नाही झाडायचं, भांडी कशी धुवायची, कपडे कशी धुवायची. पुढच्या जन्मात काय दुसऱ्याला ट्रेनिंग देत बसू काय?
म्हणजे काय मला आता अयो, चुप, चुप. आता काय भांडण येत?